गणेश शिवाजी. प्रभाग 7 ब मधून उमेदवार आहेत फुले शोभा निवृत्ती. प्रभाग 8 अ मधून उमेदवार आहेत ते साबळे श्रद्धा रविप्रकाश. 8 ब मधून उमेदवार आहेत ते जाधव रमेश पांडुरंग. प्रभाग 9 मधून उमेदवार आहेत मुजावर जुबेर इक्बाल. प्रभाग 9 ब मधून उमेदवार आहेत दौंडे दिव्यांनी सौरभ. प्रभाग 10 मधून उमेदवार आहेत जपके वैशाली सिद्धार्थ. प्रभाग 10 ब मधून उमेदवार आहेत पाटील समीर साहेबराव. प्रभाग 11 अ मधून उमेदवार आहेत केदार सावंत सुजाता चेतनसिंह. 11 ब मधून उमेदवार आहेत चव्हाण इंदुमती अशोक आणि 11 क मधून उमेदवार आहेत खंडागळे उन्मेष लक्ष्मणराव. हे आपले सर्व आघाडीचे उमेदवार आहेत. या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण बघताय, यापूर्वी सगळं वातावरण ढवळून निघालेलं आहे. आपणा सगळ्यांना माहीत आहे की या Sangola तालुक्यामध्ये जी शहर विकास आघाडी झालेली आहे, ही शहर विकास आघाडी फक्त आणि फक्त Sangola शहराच्या विकासासाठी झालेली आहे. आणि आपणाला यापूर्वी आपणाला माहिती आहे, स्वर्गीय आबासाहेब असताना शहाजीबापू, दीपक आबा आणि आबासाहेबांनी एकत्रित आघाडी केली होती, एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढल्या होत्या. या काळामध्ये आता ही आघाडी झाल्यानंतर अतिशय खालच्या पातळीवर विरोधकांनी टीका केलेली आपण बघतोय. मी त्यांना विनंती करणार आहे की या टीकेला तुम्ही काही टीका करा, पण टीका करताना पातळी सोडू नका. आणि मला खात्री आहे या टीकेला या सांगोल्यातील जनता परवाच्या दिवशी 2 तारखेला मतदान करून या टीकेला सडेतोड उत्तर देईल याची मला खात्री आणि विश्वास आहे. खरं तर आपणाला माहीत आहे की आता वेगवेगळं वातावरण उठवताना आता नवीन एक फंडा काढलाय विरोधकांनी कालपासून, की लोकांच्या मध्ये आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी काही लोक असं उठवायला लागलेले आहेत की भाजपचे उमेदवार शेकापला मतदान करत नाहीत, शेकापचे उमेदवार दीपक आबाच्या उमेदवाराला मतदान करणार नाहीत, दीपक आबाचे उमेदवार शेकापला करणार नाहीत, शेकापचे उमेदवार आबाला करणार नाहीत. अशा पद्धतीच्या अफवा आणि फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम काही मंडळी करत आहेत. परंतु या तालुक्याचा इतिहास आहे, भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घेऊन निवडणूक लढवत आहे. परंतु शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंके गटानं मोठेपणानं मारुती आबा बनकर यांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी पाठिंबा दिला आणि त्यांच्यामुळंच ही निवडणूक चांगल्या पद्धतीने होणार आहे याची विश्वास आणि खात्री आहे. आपणाला माहित आहे, यापूर्वी आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा हाडाचा कार्यकर्ता आहे आणि शेतकरी कामगार पक्षाने एखाद्याला पाठिंबा दिला. मी यापूर्वी 10 ऑक्टोबर पूर्वी शेतकरी कामगार पक्षाचं काम करत होतो. मी आता भारतीय जनता पार्टीत आहे, पण शेतकरी कामगार पक्षानं पाठिंबा दिला आणि शब्द दिला तर शेतकरी कामगार पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ता हा ताकदीनं आणि विश्वासानं काम करतो याची मला खात्री आहे, कारण मी आबासाहेबांवर 25 वर्ष काम केले. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाच्या बद्दल जर कुणी अफवा उठवत असेल तर त्या चुकीच्या पद्धतीने उठवत आहेत. मला 100% खात्री आहे, शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक मतदार, प्रत्येक कार्यकर्ता, डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या नेतृत्वाखाली करणारे प्रत्येक कार्यकर्ते हे ताकदीनं आणि मोठ्या मताधिक्यानं आबाला निवडून आणण्यासाठी दिवसाचा रात्र आणि कष्ट करत आहेत याची जाणीव आहे. त्याचबरोबर या तालुक्याचे दुसरे नेते आपले दीपक आबा साळुंके पाटील, आपणाला सगळ्याला माहित आहे की आजपर्यंत शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंके पाटील यांनी आघाडीचं राजकारण केलं आणि दीपक आबांच्या बाबतीत ही आपणाला सगळ्याला माहित आहे की दीपक आबांनी दिलेला शब्द हा नेहमी पाळला जातो आणि दीपक आबांची त्यांच्या कार्यकर्त्यावर प्रचंड अशी पकड आहे. त्यामुळं दीपक आबा साळुंके पाटील यांनी जो शब्द दिलाय ते पाळण्यासाठी त्यांचेही कार्यकर्ते दिवस रात्र रात्रीचा दिवस करतायत. त्यांचे चिरंजीव स्वतः आहेत, ते आहेत आणि सगळेजण मिळून ताकदीनं काम करायला लागलेले. आणि भारतीय जनता पार्टीबद्दल आपल्याला माहित आहे, भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळेच हाडाचे आहेत. त्यांनी आजपर्यंत काम करताना नेहमी निष्ठेनं आणि ताकदीनं केलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे अतिशय ताकदीनं काम करत आहेत. त्यामुळं Sangola नगरपालिकेच्या निवडणुकीत येत्या 2 तारखेला जे मतदान होईल, मतदानानंतर 3 तारखेला आपल्याला निकाल ऐकायला मिळणार आहे. तो निश्चितपणे हे जे आघाडीचे उमेदवार आहेत, कृपया खुर्च्या थोड्या पुढे वडा, पाठीमागं लोकांची फार गर्दी झालेली आहे, लोकांना बसायला
काय आलं? दुरळा. हा दुरळा. ते ते तेच नाही नाही, येत नाही, येत नाही, येऊ देऊ नका. इकडं तिकडं लय
जरा जरा जागा ऍडजस्ट करून घ्या.
हे भयंकर करते बघा, लाल भडक झाले सगळे.
पुन्हा तर पाडणं बरं का, पुन्हा तर डोंबाळा करते.
लाल दूर संघ आहे. अहो पडणार आहे कोण नाही कोण, त्याला काय असतंय हो.
हा ते कॅमेरा कुणाचा पाडणं
हा कॅमेरा तसं बोला की राव, चॅनलवाले तसं बोला की राव.
कुणाचा कॅमेरा लाखात 12,000 2.5 लाखाचा कॅमेरा आहे.
कॅमेरा
जसं ऍडजस्ट होईल तसं बसायचं आहे. काय झालं बाळासाहेब? खुर्च्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, मंडपवाले कोण आहे त्यांना विनंती आहे, खुर्च्या टाकायच्या, खुर्च्या कमी पडायला लागलेल्या आहेत. कार्यकर्त्यांना विनंती आहे, मंडपवाल्या खुर्च्या कमी पडायला लागल्या आहेत, खुर्च्या टाकून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला सगळ्याला माहित आहे, आपण बघताय गर्दी भर उन्हात एकही रुपया न देता आणि Sangola शहरातल्या लोकांची ही गर्दी आहे, त्यामुळे तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून घ्यायच्या. इकडं मंडपवाल्याला विनंती आहे, महिलांनाही खुर्च्या नाही, तिथं खुर्च्या टाकून घ्यायच्या तिथं साईडला महिला बऱ्याच उभ्या आहेत. जे लोक गेल्या 4 दिवसापूर्वी हवा करत होते त्यांची हवा निघाली का नाही? दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आपल्या सगळ्या आघाडीच्या प्रचारार्थ आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यात फक्त 2च सभा मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या आहेत. एक अक्कलकोटची सभा उरकून ते आता पोहोचलेले आहेत आणि आता दुसरी सभा ही
नाही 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 बंद असतंय.
उमेदवार जे कोण आहेत ते उमेदवारांना पास दिलेले आहेत. उमेदवारांना विनंती आहे त्यांनी वर स्टेजवर यायचं आहे. आता इथं फक्त 45 मिनिटं मुख्यमंत्र्यांचा वेळ आहे. मी पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागतो. जे नेते मंडळी आहेत त्यांना पास मिळाले नाहीत. सीएम साहेबांचा दौरा, सीएम साहेबांची सभा असल्यामुळं बऱ्याच जणांना पास देता आले नाहीत. आमच्यापेक्षा कॅलिबर असणारे मोठे नेते पुढे बसलेले आहेत, साईडला बसलेले आहेत. मी त्यांच्या मनापासून माफी मागतो की काही गोष्टी प्रोटोकॉलमुळं तुम्हाला आत येता आलं नाही, तरी सुद्धा आपण इथं आलात आणि आपला पाठिंबा आहेच. मंडपवाल्याला विनंती आहे त्यांनी खुर्च्या टाकून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी पहिल्यांदा आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे मारुती आबा बनकर यांना आपणाला नमस्कार. हे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
बोला मारुती आबा बनकरांचा, Sangola शहर विकास आघाडीचा. बनकर आबा आपणाला विजयाची टाळी वाजवण्यासाठी दोन्ही हात वर करायचे आहेत. बनकर आबांच्या आपणाला माहित आहे, आदरणीय आबा हे गेले 50 वर्ष राजकारण समाजकारण करत असताना त्यांची सुरुवात ही अतिशय गरिबीतून झाली. ते हॉटेलचा वेटर म्हणून त्यांनी दशरथ मामांच्या हॉटेलमध्ये काम केलं. हळूहळू बनकर आबांनी ते हॉटेल चालवायला घेतलं, रेशनिंगच्या दुकानात काम केलं, किराणा मालाच्या दुकानात काम केलं. स्वतः ते माऊली हॉटेलमधचं आता स्वतः माऊली हॉटेल म्हणून ते त्यांचं आहे, त्यामध्ये ते काम करतायत. आबांबद्दल आपणाला सगळ्यालाच माहीत आहे, आज ही ते जमिनीवर पाय ठेवून काम करत असतात. आबांनी काम करताना थोरा मोठ्यांचा कायमच रिस्पेक्ट ठेवलेला आहे. आबांच्या बद्दल बोलताना एक सांगतो की त्यांनी स्वर्गीय आबासाहेबांबरोबर काम करत असताना आबांनी या Sangola नगरपालिकेचे 3 वेळा नगरसेवक म्हणून काम केलं आणि 2 वेळा नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आबा आजही हॉटेलमध्ये स्वतः जर कामगार कमी असतील तर स्वतः स्वतः सगळ्या प्लेटा उठवण्यापासून काम करतात. हे कशासाठी सांगतोय तर एवढा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी दिलेला आहे आणि तुमची आमची दुःख ओळखणारा उमेदवार. मी महिला खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. मंडपवाल्याला विनंती करतो त्यांनी खुर्च्या टाकायच्या आहेत आणि वरचं बॅरिकेड उघडायचं आहे, वरचं बॅरिकेड उघडायचं आहे. फार मोठ्या प्रमाणात महिला आलेल्या आहेत. पत्रकारांना मंडपवाल्याला विनंती करतो, पत्रकार बंधूही खूप मोठे आहेत, भरपूर आलेले आहेत, तर त्यांनाही 4 इथं 5-6 खुर्च्या कमी पडलेल्या आहेत, 10 खुर्च्या इथं द्यायची विनंती करायची. विजयराव, बाळासाहेब शिंदे, मंडपवाल्याला सांग, पत्रकारांना एक 10 खुर्च्या वरच्या साईडला खुर्च्या तिकडेच लावल्या तर चालतील. साहेब फक्त 5च मिनिटात साहेबांचं आगमन होतंय, फक्त 5 मिनिटात वरून कॅनवा निघालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की इकडून हे बॅरिकेड उघड.
आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची ओळख करून दिलेली आहे. आता वेळ कमी आहे, कॅनवा येईल त्याच्या आधी बाकीच्या सगळ्या उमेदवारांची या ठिकाणी संतोष उद्धव इंगोले हे प्रभाग 4 ब मधून उमेदवार आहेत. त्यांनी आणि त्यांच्या समाज बांधवांनी संपूर्ण शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला, त्याबद्दल संतोष उद्धव इंगोले, अंबरनाथ इंगोले, लक्ष्मण इंगोले, रघुनाथ इंगोले, विजय इंगोले या सगळ्यांचं अंतःकरणपूर्वक आभार आहे, आभार मानतो. त्यांचा पाठिंब्यासाठी ते साहेब आल्यानंतर पुढे घ्यायचं आहे त्यांना. त्याचबरोबर आपले नितीनजी रणदिवे यांनी ते काढायला होतो, काढायला होतो, हो हो काढायला होतो. या ठिकाणी कार्यकर्त्यांना आत सोडावं पोलीस प्रशासनाला विनंती. खूप लोक आलेले आहेत, खूप खूप लोक आले, सगळ्या बाजून लोक उभा राहिलेत. कार्यकर्त्यांना विनंती, पोलीस प्रशासनाला विनंती आहे त्यांनी व्यासपीठ बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुढं जे पुरुष मंडळी बसलेले आहेत त्यांना विनंती, महिला उभा राहिलेत, आपल्या भगिनी उभा राहिलेत, या साईडला जे बसलेले आहेत त्यांना विनंती महिलांना जागा करून द्यावी आणि आपण उभा राहावं महाराष्ट्र बँकेच्या पुढं. सगळ्यांना विनंती आहे. मी आता जो विषय मांडत होतो ते जिथं जागा असेल तिथं ऍडजस्ट करा. आता मी नितीन रणदिवे बद्दल सांगत होतो, हे लहुजी पॅन्थरचे अध्यक्ष आहेत. त्यांनी Sangola तालुक्यामध्ये 40 शाखा ओपन केलेल्या आहेत आणि ते संस्थापक अध्यक्ष आहेत. असे नितीन रणदिवे आज त्यांच्या लहुजी पॅन्थरचा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. नितीनजी रणदिवे हे या व्यासपीठावर येऊन साहेब आल्यानंतर तिथं त्यांचा पाठिंबा जाहीर करतील.
त्याचबरोबर मी आता फक्त येण्यापूर्वी उमेदवाराची ओळख करून देतो. सगळेजण ज्यांचं नाव घेईल त्यांनी उमेदवारांसमोर येऊन नमस्कार करायचा आहे. प्रभाग 1 मधून उमेदवार आहेत ते मस्के मीरा धनंजय, त्यांनी तिथून हात त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रभाग 1 ब मधून उमेदवार आहेत ते शिंगाडे नवनाथ मोहन. प्रभाग 2 मधून 2 अ मधून उमेदवार आहेत बनसोडे चंचल सर्जेराव. प्रभाग 2 ब मधून उमेदवार आहेत देशमुख प्रियांका पांडुरंग.